कांद्यासाठी Prahar संघटना आंदोलन करते. लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये हे आंदोलन करण्यात आलं. कांद्याचे दर पडल्यामुळे संताप व्यक्त केला जातोय. Prahar संघटनेने शोले स्टाईल आंदोलन केलंय. कांद्याचे भाव 1200 ते 1500 पर्यंत खाली आलेले आहेत. त्यामुळे हजारो शेतकरी आणि Prahar संघटनेच्या वतीने लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे. Prahar संघटनेकडून हे आंदोलन करण्यात येत आहे. कांद्याचे दर पडल्यामुळे संताप व्यक्त केला जातो आहे. 1000 ते 1200 रुपयापर्यंत हे कांद्याचे भाव कमी आल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये देखील संताप व्यक्त केला जातोय. लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये हे आंदोलन Prahar संघटनेकडून करण्यात आलेलं आहे. कांद्याचे दर पडल्यामुळेच हा संताप व्यक्त करण्यात येतो आहे. कांद्यासाठी Prahar संघटनेने आंदोलन पुकारलेलं आहे. लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये हे आंदोलन करण्यात येत आहे आणि हे आंदोलन त्या ठिकाणी सुरू आहे. या आंदोलनानंतर आता कांद्याचे दर वाढतील का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे.